महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि या निधनाच्या नंतर अनेकांच्या भावना व्यक्त होऊ लागल्या. अनेकजण दादांच्या मृत्यूवर आपलं दुःख व्यक्त करतायत. म्हणजे अगदी कट्टर राजकीय शत्रूसुद्धा दादांच्या जाण्यानं हळहळलेत. खरं तर दादांच्या जाण्यामुळे अनेकांना वेदना व्हावी असंच दादा व्यक्तिमत्व. दादांच्या सोबतच्या राजकीय मतभेदांना बाजूला ठेवून दादांकडे बघितलं ना की दादा एक सच्चा मोकळ्या मनाचा माणूस वाटायला लागतं. म्हणूनच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की माझा दमदार आणि दिलदार मित्र मी गमावला आहे. खरोखरच दिलदार आणि दमदार या दोन गोष्टी दादांच्यासाठी परफेक्ट लागू होतात असं ते व्यक्तिमत्व. पण एखाद्याच्या मृत्यूचं भांडवल करायचं आणि त्यावर शंका उपस्थित करून आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या, आपल्या आर्थिक पोळ्या भाजायच्या, ही वृत्ती अजूनही चालूच आहे. अजूनही अक्षरशः चालू आहे. ही माणसं राजकारणी होता होता माणूस म्हणून घ्यायच्या लायक राहत नाहीत की काय असा प्रश्न मला पडतो. म्हणजे माणसांच्या व्यतिरिक्त राजकारणी नावाची एक जात असते किंवा राजकारणी नावाचा एक वर्ग असतो. राजकीय प्राणी म्हणजे जसा पाळीव प्राणी, जंगली प्राणी, मनुष्य प्राणी, तसा राजकीय प्राणी नावाचा एक वेगळा समूह तयार झालाय की काय असा प्रश्न मला पडतो. उद्या कदाचित एक कायदाही पार पडेल, आणखी एक कायदा येईल की राजकीय प्राण्यांना वेगळं महत्त्व दिलं जावं. कारण ही राजकीय प्राणींना श्वापदासारखी वागतात. म्हणजे अगदी भयंकर असलेल्या जंगली श्वापदांच्या पेक्षाही ही श्वापदं भयानक आहेत, क्रूर आहेत, निष्ठुर आहेत. संवेदना, मन, बुद्धी यांना नाहीच आहे. वाटेल तिथे वाटेल त्या गोष्टीचा फायदा घ्यावा असं करणं चाललंय. या सगळ्या प्रकारात मला वाटलं होतं की बरं झालं माझं तोंड विटाळायचं वाचेल. संजय राऊतचं नाव न घेता काही दिवस तरी माझी जिव्हा घाण चाटण्यापासून वाचेल, घाण ओकण्यापासून वाचेल. शपथ, वाटलं होतं की किमान यावर बोलण्याची वेळ येणार नाही, पण आणली. संजय राऊत, तुम्ही काय आहात मला प्रश्न पडलाय. काय आहात?
दादांच्या मृत्यूनंतर श्रद्धांजली व्यक्त करताना राऊत जे बोललेत, ओकलेत ना, राऊत साहेब आपणही आजारी आहात, आपलाही जाऊ दे, म्हणजे मला नको वाटतं ते बोलायला. राऊत काय बोललेत ते ऐका.
उसे एक सबक लेनी चाहिए नेताओं ने, खास करके जो सत्ता में बैठे हैं। राजनीति में इतनी भागदौड़ भी अच्छी नहीं है कि सब कुछ चाहिए, सब कुछ जीतना है। राजनीति में इतनी भागदौड़ भी अच्छी नहीं है कि सब कुछ चाहिए, सब कुछ जीतना है। कुछ चुनाव होते हैं वो कार्यकर्ताओं के ऊपर छोड़ देना चाहिए, चाहे जिला परिषद हो, चाहे नगर पंचायत हो, चाहे महानगर पालिका। आजकल ऐसा हो गया है महाराष्ट्र में, जो एक होड़ लगी है चुनाव जीतने की, आपस में ही, सरकार में ही, उससे जो भागम भाग चल रही है सभी नेताओं की, उसका ये नतीजा है।
पाहिलं, सगळं मला पाहिजे, जिंकलं पाहिजे, धाव भागमभाग चालली आहे राजकारणामध्ये. काय संजय राऊत, काय चाललंय? या अशा प्रतिक्रिया असतात, या अशा प्रतिक्रिया, याला प्रतिक्रिया म्हणायचं. या माणसांना काय बोलावं, कुठल्या स्वरूपाची उत्तरं द्यावी? <laughs> आता जरा पुढचं वर्जन. दादांशी माझे संबंध उत्तम होते, दादा गेल्याची बातमी मला आधी कळली, हे सांगण्याच्या स्पर्धेत माणसं दादा जायच्या आधीच दादा गेल्याची बातमी सांगत होते. आश्चर्य वाटतं ना? होय, खरं आहे. दादांच्या अपघाताचा वेगवेगळ्या CCTVचा काळ जर आपण तपासला, दोन दृश्यही तुम्हाला दाखवतो, बघून घ्या.
त्यात स्पेशली टाइम बघा. बारामतीच्या एअरपोर्टवर विमान लँड होणे आणि उतरणे याचा वेळ आहे 8:43, 8:42. घड्याळातल्या इकडच्या तिकडच्या कालावधी सुरू आपण गृहीत धरला तर 8:40 ते 8:45 या 5 मिनिटांमध्ये हा खेळ झालेला आहे. 8:40 ते 8:45 लँड होणे, लगेच ते मेडे कॉल जाणे आणि त्यानंतर ते क्रॅश होणं, हा सगळा काळ त्यावेळेसचा आहे. दादा कदाचित ज्या वेळेला Mumbai च्या विमानतळावरून उडाले असतील त्याच वेळेला कदाचित ॲक्सिडेंट झाल्याची खबर काही लोकांना लागली होती. म्हणजे या सगळ्या प्रकाराला ना अपघाताकडून घातपाताकडे नेण्याची जी व्यूहरचना आखली जाते ना ती अशी असते. आमचे मराठवाड्यातले नेते राजेश टोपे ओघात बोलले, मी झोपेत असतानाच म्हणाले, त्याने घड्याळ बघितलं नसेल कदाचित, ती चूक झाली असेल, जरा ऐका.
इतकं शॉकिंग होतं की मला तर वाटतं TV चॅनल्सलाही पहिलं कळलं नसेल एवढं मला फर्स्ट कळलं. त्याचं कारण असं की आपल्या तालुक्यातला एक मुलगा बारामतीच्या एअरपोर्टवर स्टोअर विभागात काम करतो, हिसवनचा कुटे नावाचा, आणि त्याचा मला अगदी 7:15 7:30ला फोन आला आणि त्या फोननी मी जागा झालो आणि मी उठून मी बघितलं तर त्यांनी म्हटलं की दादांच्या प्लेनचा ॲक्सिडेंट झाला आणि प्लेन फक्त ते जो टेल पार्ट असतो तेवढाच दिसतोय, बाकी सगळं प्लेन भस्मसात झालेलं आहे. अतिशय अतिशय दुःखाची गोष्ट होती.
पाहिलं CCTV footage, सगळं जग 8:40 8:45ची वेळ सांगते आणि टोपेंच्या तालुक्यातला एक माणूस स्टोअरमध्ये बारामती एअरपोर्टवर काम करतो आणि तो 7:30ला कॉल करतो. केलाही असेल कॉल, मी नाही म्हणत नाही, केलाही असेल कॉल. दादांच्या विमानाचा ॲक्सिडेंट झालाय अशी खबर दिली आणि ती 7:30ला, म्हणजे मला टीव्हीच्या आधी खबर कळली होती. अपघाताच्या आधी अपघाताची बातमी मिळू शकते नाही ना? काय बोलावं ना, म्हणजे एकाला झाकावं एकाला काढावं, म्हणून मी म्हणालो बघा. म्हणजे राजकीय प्राणी नावाचा एक वेगळा वर्ग तयार करणं आवश्यक आहे, जो जंगली श्वापदांपेक्षाही हिंस्त्र आणि धोकादायक झालाय.
धोकादायक होत चाललाय. या श्वापदांच्या अवतीभोवती वापरणारी माणसं सुद्धा अशीच धोकादायक होत चाललेली आहेत. त्याच्या आधी ममता बॅनर्जींचा विषय तुम्हा सगळ्यांना चांगला ठाऊक आहे. शरद पवारांनी या स्पष्टीकरण दिलं, सांगून टाकलं स्पष्टपणे की हा अपघातपात नाही आहे, अपघात आहे, लक्षात ठेवा. पण ममता बॅनर्जी, बाकी राहुल गांधींसारखे नेते यावर बोलायला लागले की लागलेच, चौकशी झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. एक ट्विट दाखवतो, बघून घ्या. कोणाचं आहे सांगताना तुमचं तुम्हाला ते कळेल. मला आता वाटायला लागलंय की राजकारण्यांच्या अवतीभोवती वावरणारी म्हणजे एखाद्या विषारी झाडाला लागलेलं बांडगुळ सुद्धा विषारी असतं, कारण ते झाडातलं विष शोषून शोषून विषारी होतं. तुम्ही ना ना पत्रकार म्हणून घ्यायच्या लायकीचे आहात, ना माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचे आहात. पाहताय ना, मला त्यातल्या शब्दांच्या विषयी फार बोलायचं नाहीये, तुम्हाला वाचायला मिळावं यासाठी दीर्घकाळ ठेवलाय. अजून एक दाखवतो. असंच पत्रकारिता सोडून राजकारण्यांच्या नादी लागलेल्या माणसांचं हे ट्विट बघा जरा. त्यात लिहिलंय की काय माफी मागायला हवी गाडीभर पुरावे असणाऱ्यांनी. वेळ कोणती आहे कळतंय? प्रत्येक वेळी राजकीय पोळी भाजायची नसते. प्रत्येक वेळी लोकाच्या चितेच्या अग्नीवर आपल्या पोळ्या, आपला स्वयंपाक करून घ्यायचा नसतो. प्रत्येक वेळी हे करायचं नसतं. काही प्रसंग अशी असतात ज्या प्रसंगाला जाऊ द्यावं आणि मग याची चर्चा करायला सुरुवात करावी. लोकांच्या मनात संभ्रम करणे, लोकांच्या मनामध्ये द्वेष पसरविणे, शोकाकुल माणसांच्या मनामध्ये द्वेष टाकला की तो अधिक भडकतो याची जाणीव असणारे हा द्वेष पसरवण्याचं काम करतात हे लक्षात ठेवा. काल ज्यांनी मरणाच्या शिव्या खाल्ल्यात त्या मटाची बातमी तरी बघता. एक लगेच बातमी आहे की अजून एक अपघात झाला, खासदार गमावला, प्लेन क्रॅश झालं. बातमीचा पहिल्यांदा वरचा भाग दाखवतो. भीती वाटते मनाला आणि माणूस आत जाऊन बघतो तेव्हा बातमी महाराष्ट्रातली नसते, बातमी भारतातली नसते, बातमी कोलंबियातली असते. अरे मी गिधाडानो हा शब्द वापरलाय ना, त्यासाठीच वापरलाय. एक प्लेन क्रॅश झालं की माणसांच्या मनामध्ये जे भय वाटू लागलंय त्या भयाला कमी करणाऱ्या गोष्टी सांगायच्या की वाढवणाऱ्या गोष्टी सांगायच्या. काल खेटर खाऊन सुद्धा सुधारला नसाल तर आज तरी किमान पुन्हा खेटर देण्याची वेळ आली पाहिजे तुमच्यावर. अपघात कोलंबियात झालाय हे आधी सांगायला काय बिघडतं?
की 5-50 क्लिकच्या नावाखाली हा निर्लज्जपणा, लाईक जमवण्यासाठी हे मटामटा कुत्र्यासारखं चाटणं, याला काय म्हणायचं? शोकसंतप्त माणसांच्या मनामध्ये द्वेष अधिक भरण्याची ही प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. हे सुधारणार नाही आणि यांना सुधरवायचं असेल तर आता जिथे हे व्यक्त होतात तिथे फटकाविल्याशिवाय राहता येणार नाही. दादा जायच्या आधी, म्हणजे हा व्हिडिओ पडेल तेव्हा कदाचित दादा अनंतात विलीन झालेले असतील, अनंताचा पुत्र अनंताच्या प्रवासाला निघालेला असेल, पण या माध्यमांच्या अनंत कलागती चालूच राहतील. याला थांबवलं पाहिजे.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.